तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल ठोंबरे, फ्रेस्कोस कृषी सेवा केंद्र, खते औषध बियाणे विक्रेता. तर मी टोमॅटो जे हे पीक आहे आपल्या ह्या पट्ट्यामध्ये बरेच शेतकरी करतात, तुम्हाला तर माहीतच असेल. आपल्याच मागे एक दोन महिन्यापूर्वी जे कवट्याचे दिलीप डेरे म्हणून आहेत, त्यांनी दहा एकरामध्ये जवळजवळ एक करोड रुपये कमवले. तर बघा, आपण त्या ठिकाणी नियोजन केलं होतं. सर्वात महत्त्वाचं बघा, पहिलं जे आहे हे नागाळी. नागाळी ही जी आहे बघा, हे अशा नागमोडे जे असतात त्यावेळी आपण पॉलिट्रिन सी या केमिकलची फवारणी के घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये करपा वगैरे येत असतो बघा, तर त्याच्यामध्ये पण आपण रेडोमिल गोल्ड ज्या ते सिंजेंटा कंपनीचं आहे त्याची फवारणी घेऊ शकतो. मात्र आपण जैविक नियंत्रणसुद्धा केलं पाहिजे. हे बघा, फेरामेन ट्रॅप आहे, जे आपल्या ह्या तुटा माशीची जी पुढची स्टेज आहे पतंग अवस्था, तर हे जर तुम्ही एकरी दहा सापळे लावले तर हे सापळे आपल्या दुकानामध्ये विठ्ठलवाडी फाट्यामध्ये पूर्णपणे मोफत आहेत. तर या संधीचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. तर बघा, याच्यात एक लूर लावलेला असतो आणि हे जे याच्यात ते सापळे पडतात. त्याचबरोबर बघा, आपण पिवळे आणि निळे जे सापळे आहेत, चिकट सापळे म्हणतो, हे सुद्धा लावले पाहिजेत. जेणेकरून कसं आहे, हे जे निळे आहेत हे निळे सापळे रात्रीचे काम करतात आणि जे पिवळे हे आणि जे पिवळे सापळे जे आहेत पिवळे सापळे जे आहेत ते दिवसा काम करतात. हे दोन्ही सापळे लावले तर दिवस रात्र कीड नियंत्रणाचं काम राहतं. सुरुवातीला आपल्याला हे जे आळवणी करता रोको रोको हे बुरशीनाशक जे आहे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात वापरायचं आहे. तर हे जे पूर्णपणे आहे टोमॅटोचं शेड्यूल तुम्हाला दिलं जाईल आणि अशा पद्धतीने आपण टोमॅटोचे उत्पादन वाढवावे. अधिक माहितीसाठी फ्रेस्कोस कृषी सेवा केंद्र, विठ्ठलबावाडी फाटा, तालुका वाई, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्त्याण्णव एकाहत्तर त्र्याण्णव. धन्यवाद.